नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि आरोग्यदायी जावो हीच गजानन चरणी प्रार्थना. आणि चला मग, आज वर्षाचा शेवटचा दिवस म्हणजे आज आहे 31 डिसेंबर आणि शेवटचा दिवस म्हणजे इंग्रजी महिन्यानुसार हा शेवटचा दिवस आहे, परंतु मराठी महिन्यानुसार तर आपला गुढीपाडव्याला नवीन वर्ष सुरुवात होते, त्यामुळे शेवटचा दिवस काही म्हणता येणार नाही, परंतु इंग्रजी महिन्यानुसार हा शेवटचाच दिवस आहे. त्यामुळे मग छान दिवसाची सुरुवात पण छान झाली. आणि ही वेळ आहे सकाळची, तर यांना डबा बनवून दिला होता, भाजी आणि पोळ्या. आणि आता माझा बाकीचा स्वयंपाक व्हायचा होता, तर पहिले हळदीचं लेपन करून घेणार आहे. त्यासाठी मी वाटीमध्ये हळद घेऊन त्यामध्ये थोडं गोमूत्र टाकलं, थोडं पाणी टाकलं, छान भिजवून घेतलं. आणि आता उंबरठ्याला हळदीचं लेपन करून घेतलं आणि पूजा करून घेतली उंबरठ्याची. छान लक्ष्मीची पावलं लावून आहे, त्याची पण पूजा करून घेतली. आता फुलं नव्हते माझ्याकडे आज, लाल फुलं पण जास्त उगवले नाही आणि मी फुलं मार्केटमधून पण आणले नव्हते, तर त्यामुळे मग अशी साधीच पूजा केली छान देवांची आणि उंबरठ्याची पण छान पूजा करून घेतली. आणि आता मी बनवणार आहे स्वयंपाक. तर स्वयंपाक सकाळी भाजी पोळ्या झाल्याच होत्या, परंतु मुलांना मसाला भात पाहिजे होता तुरीच्या दाण्याचा. तर माझ्या नणदबाईंनी तुरीच्या शेंगा पाठवल्या होत्या, तर त्याचे दाणे सासूबाईंनी छान काढून ठेवले होते. तर आता मसाला भात, आलूची भाजी आणि पोळ्या पण बनवणार आहे. आलूची भाजी आणि पोळ्या मुलं डब्यामध्ये नेणार आहे आणि मसाला भात घरी खाणार आहे. तर हे मी धूपदाणी शेगाववरून आणली, शेगाववरून नाही, अमरावतीवरून घेतली ही. जेव्हा आम्ही फिरायला गेलो होतो नाही का, तेव्हा मी काय काय वस्तू आणल्या हे दाखवायचं राहूनच गेलं. तर ही धूपदाणी आणली आणि छान हॉलमध्ये ठेवली आहे हिला. धूप लावलं की खूप छान वाटतं, हॉलमध्ये पूर्ण छान सुगंध पसरतो आणि छान प्रसन्न वाटतं. तर सकाळी दूध पण आलं होतं, ते पण गरम करून घेतलं. दाणे थोडी उकळायला मांडले, कारण आता तुरी कशा मोडायला झाल्या ना, तर शेंगा खूप जरट झाल्या, त्यामुळे दाणे थोडे जरट लवकर शिजत नाही जरट झाल्यामुळे. तर म्हणून थोडे पहिले दाणे उकळायला मांडले, मग त्याचा मसाला भात बनवून घेतला उकळल्यानंतर. आणि आता देवाला नैवेद्य ठेवला मसाले भाताचाच. आणि आता आलूची भाजी आणि पोळ्या बनवून घेणार आहे. एकीकडे आलूचं कुकर मांडून घेतलं आहे.
तर कुकर थंड होईपर्यंत आता माझं जेवण पण झालं आहे. तर जेवण झाल्यानंतर मग तर संध्याकाळी श्रीखंड बनव म्हणे मुलं, कारण आज वर्षाचा शेवटचा दिवस असल्यामुळे शेवटचा दिवसही छान मनवायचा म्हणे आणि सुरुवात पण चांगली करायची म्हणे, म्हणजे दोन्ही दिवस तू काहीतरी गोड बनव म्हणे. म्हणून मग मी श्रीखंड बनवायसाठी घेतला आहे. तर आता चक्का बांधून ठेवणार आत्ता, म्हणजे संध्याकाळी होईल, मग तोपर्यंत पूर्ण पाणी त्यातून निथळून जाईल आत्ता बांधला तर. तर अशा प्रकारे कॉटनचं फडकं घेतलं, त्यामध्ये मी आजच छान ताजं ताजं दही घेतलं होतं, कारण आमच्याकडे खूप छान दही मिळतं. खेड्यावरनं खूप सारे लोक येतात दही विकायसाठी, तर त्यांच्याजवळचं 1 लिटर दही घेतलं होतं मी. तर ते छान कॉटनच्या फडक्यामध्ये बांधून घेतलं आणि आता असे कुठं लटकून ठेवणार नाही आम्ही, त्यावर चाळणी ठेवून चाळणीमध्येच ठेवणार आहे ते. तर अशा प्रकारे छान चक्का बांधून घेतला. चक्का बांधल्यानंतर कुकरमध्ये जे आलू लावले होते, तर कुकर थंड व्हायला वेळ लागतो, त्यामुळे मग तोपर्यंत आता जेवण करून घेणार आहे मी. तर दह्याची कढी आणि मसाला भात आणि सकाळी कोबीची भाजी आणि पोळ्या बनवल्या होत्या. तर अशा प्रकारे आता माझं जेवण पण झालं आहे आणि आता बनवणार आहे भाजी आणि पोळ्या, कारण मुलं जाणार आहे. तर त्यामुळे मग त्यांना डब्यामध्ये आलूची भाजी, पोळ्या, मसाले भात, लिंबाचं लोणचं हे सर्व डब्यामध्ये आता पॅक करून देणार आहे मी त्यांना. आता एका डब्यामध्ये मसाला भात, 2 डब्यामध्ये आलूची भाजी, छोट्या डब्यामध्ये लोणचं आणि मोठ्या डब्यामध्ये पोळ्या, अशा प्रकारे डबा पॅक करून दिला. आणि आता वेळ झाली होती यांच्या जायची, ते कारण 2 वाजले होते. 2 वाजता निघालं तर 3 तास लागतातच मुलांना गाडीने जाण्यासाठी. तर आणि टू व्हीलरने जाणार होते, कारण ही गाडी तिथेच ठेवायची होती. दीपकची होती गाडी ही, त्याने आणली होती आत्ता सुट्ट्यामध्ये, 1 महिना होता तो इकडेच. तर आता पुन्हा नेण्यासाठी मग दोघं जणं पाहिजे, म्हणून आता ही गाडी नेऊन ठेवणार तिथे. आणि यांनी ज्यूस पण आणला होता, तर ती पित होते मुलं, त्यांनी ज्यूस पिऊन घेतला आणि आता वेळ झाली यांची जायची. तर आता हे निघाले दोघं पण जण, भूषण आणि वैष्णवी.
सामान घेतलं का सगळं बाई?
अगं, देवपुसाचा दुसरा आहे माझा रुमाल.
इकडं वा, इकडं वा.
Bye.
Bye bye bye.
Bye.
चांगले जा, व्यवस्थित जावा.
पुढच्या वर्षी भेटू.
पुढच्या वर्षी भेटू.
दोघं जण गेल्यानंतर आता मला जायचं होतं दुकानामध्ये, कारण मी दुकान काही उघडलंच नव्हतं, कारण यांना डबा बनवून द्यायचा होता दोघाला पण. तर म्हणून मग मी त्यानंतर दुकानामध्ये गेले आणि आता वाजले होते 6. तर मला भाजीपाला आणायचा होता. उद्याची 1 तारीख असल्यामुळे छान देवांसाठी फुलं पाहिजे होते मला आणि नवीन वर्षाचा नवीन दिवस चांगला जावो यासाठी सुरुवातही छान करायची असते. तर म्हणून मला पारायण पण करायचं होतं गजानन महाराजाचं. तर मग मी मार्केटमधून फुलं, भाजीपाला, पेढा ह्या सर्व वस्तू घेऊन आली आणि भाजीपाल्यामध्ये मुळा, वाटाण्याच्या शेंगा, टमाटर, सांदवालाच्या शेंगा, मिरची, सांबार, सर्व भाजीपाला, फुलं, पेढा, काजूकतली ह्या सर्व वस्तू घेऊन आली. आणि आता मला बनवायचा होता स्वयंपाक. तर स्वयंपाकामध्ये मी फक्त पोळ्या आणि श्रीखंड बनवणार होती आता, कारण दुपारी स्वयंपाक बनवला होता. आलूची भाजी, मसाला भात आणि कढी होती. तर आता फक्त श्रीखंड आणि पोळ्याच बनवणार आहे. तर मी दुपारीच चक्का बांधला होता, तर छान चक्का निघाला आहे आता त्या दह्याचा. छान गोळा बनला होता, पूर्ण पाणी निथळलं होतं त्यामधलं. तर आता यामध्ये मी फक्त पिठी साखर, केसर, विलायची आणि थोडं किंचित मीठ चवीसाठी हे सगळं टाकून छान फिरवून घेणार आहे. आणि अशा प्रकारे श्रीखंड छान तयार होते. तर सर्व वस्तू टाकून घेतल्या, छान फिरवून घेतलं आणि श्रीखंड बनवून घेतलं, पोळ्या टाकून घेतल्या, देवाला नैवेद्य ठेवला छान आणि सगळ्यांचे जेवण झाले. हे पण दुकानातून आले होते. अशा प्रकारे सर्वांनी जेवण करून घेतलं आणि आता वाजले होते 11:45 झाले होते. तर 12 वाजेपर्यंत वाट पाहायची होती नवीन वर्षाची, नवीन सुरुवात.
तर मुलांनी छान झाडं लावले, फटाके नाही फोडले त्यांनी. परंतु आता आजचा 31 डिसेंबरचा शेवटचा दिवस आणि 12 नंतर नवीन दिवसाला सुरुवात. तर आजचा जुन्या वर्षाचा शेवटचा दिवस आणि आता वाजले आहे 12. सर्वांना हॅपी न्यू इयर 2025. उद्याची पहाट ही तुमचे नवीन स्वप्न, नवीन इच्छा घेऊन येणारी असेल व त्या तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा, तुमचे पूर्ण स्वप्न पूर्ण हो हीच गजानन चरणी प्रार्थना.
सर्वांना हॅपी न्यू इयर. आता वाजले 12, 2025.
आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना Happy new year.
नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजची रात्र तुम्हा सर्वांना छान जाओ आणि उद्याचा दिवस पण चांगला जाओ हीच.
तर अशा प्रकारे मुलांनी झाडं पण लावले होते. आणि सर्वांना शुभरात्री. आणि हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवसाचा, म्हणजे 1 जानेवारीचा, 1 जानेवारी 2025. तर आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा आणि आरोग्यदायी जावो आणि तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा, तुमचे नवीन स्वप्न पूर्ण हो हीच गजानन चरणी प्रार्थना. आणि आज मी स्वयंपाकामध्ये बनवलं होतं आलू मटरची भाजी, खव्याच्या पोळ्या. कारण हिमाने त्या दिवशी यवतमाळवरून येताना पेढा आणला होता. ते एका खेड्यामध्ये ना खूप छान खवा मिळतो आणि तिथे पेढा पण खूप छान मिळतो, गोड गोड खवा आणि बिना साखरेचा पण खवा मिळतो. तर ते तिथून तिने आणला होता खवा, तर म्हणून मग मला आज खव्याच्या पोळ्या पण बनवायच्या होत्या. तर खवा छान भाजून घेतला पहिले गॅसवर आणि त्यानंतर मग खवा थंड होऊ द्यायचा आणि मग त्यामध्ये पिठी साखर टाकायची, तर छान पोळ्या होतात. तर अशा प्रकारे मी खव्याच्या पोळ्या बनवल्या. आलू मटरची भाजी, वरण भात, पोळ्या हा सगळा स्वयंपाक बनवला सकाळी. आणि देवाला छान नैवेद्य ठेवला, देवाची छान देवपूजा केली, हळदीचं लेपन पण केलं पुन्हा आणि छान पोळ्या झाल्या होत्या आणि स्वयंपाक पण छान झाला होता आणि जेवणं झाले. आणि आज काही मला दुकानात जायचं नव्हतं, कारण हे घरी होते, तर हे जाणार होते आज दुकानामध्ये. तर मी आज माझी पूर्ण कामं करून घेणार होते. आणि अशा प्रकारे छान देवपूजा पण झाली आहे माझी, देवाला नैवेद्य ठेवला आणि आता मी पण जेवण करून घेणार. आणि इथेच मी माझ्या व्हिडिओचा एंड करते आणि पुन्हा एकदा सर्वांना हॅपी न्यू इयर.